तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बॅकग्राऊंडमध्ये ॲज युजल तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, कारण चक्की चालू आहे. तर आज माझा आता सध्या मी गावी आहे, अजून 2 दिवस तरी असेलच गावी, कारण बहुतेक काम आपल्याला कंप्लीट करायचं आहे. काल आपण जाऊन marble जे राहिलेलं होतं ते marble आणि दरवाजे वगैरे घेऊन आलो आहे. आज बघूया कामगार येत आहेत का, कारण चिरे थोडे लावायचे आहेत. वरचा भाग जो मोकळा राहिला तिथे चिरे लावायचे आहेत. हाईट वाढल्यामुळे थोडा भाग मोकळा राहिला आहे आणि चौकड आपण चेंज केली, कारण फ्रेमची बनवणार होतो ती चौकड आता आपण लाकडाची बसवतो, त्याच्यामुळे थोडे चिरे पण काढायला लागणार आहेत. <laughs> डबल काम झालं आहे. तेव्हा आपला प्लॅनिंग वेगळा होता आणि आता थोडं प्लॅनिंग वेगळं झालं आहे. सो त्याच्यासाठी आता मी सांगितलं आहे कामगारांना, आले का माहीत नाही. सो आता मी इकडे घरी आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला थोड्या वेळात नाश्ता वगैरे करून. सो marble टाईल्स हे सगळं झालेलं आहे. हे राजा आहे तो सकाळी आता येणार नाही, दुपारनंतर येणार, कारण काल लाईट नव्हती त्याच्यामुळे तिकडे गेलेलं एक दिवसाचं काम करायला, तिकडे ते काम राहिलेलं आहे. आणि असं घराचं काम घेतलं की दिवस वाढत जातात हळूहळू, कारण आपले कोटेशन काढायला जवळजवळ 2 दिवस गेले आणि सामान वगैरे हे करायला. काल मी 10 वाजता गेलेलो सामान घ्यायला, 12 वाजता आपलं बिलिंग झालं. म्हणजे हार्डवेअरमध्ये आणि त्या marble मध्ये जाम गर्दी असते, प्रत्येक जणाला अटेंड करायला लागतो. सो त्याच्यामुळे तेवढा वेळ गेला. आणि सिमेंट वगैरे काल घेऊन आलेलो आहे, अजून थोडा सिमेंट आणायचा आहे, ते बघू. अजून साईडचा marble ते अजून यायचं आहे, ते आज पाठवतो असं बोललं, बघूया किती वाजेपर्यंत येतो. तर चला आता आपण जाऊया तिकडे आपल्या घराजवळ नाश्ता वगैरे करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आज आपण काय काय करणार आहोत. बघू संध्याकाळी आले तर marble वगैरे लावणार आहेत, तर मला वाटत नाही चिरे लावणार येतात की नाही, शंकाच आहे. सो बघू कसं काम होतंय. तर चला मस्त की नाश्ता करून घेऊया आणि जाऊया आपल्या तिकडच्या घरी. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही जातो तिकडे, तर आई येईल थोड्या वेळाने, कामं झाली की तिची. तर मस्तपैकी नाश्ता झाला आहे. गावाला आल्यावर नाश्ता पेज किंवा फोडणीचा भात, नाही तर भाकरी वगैरे. सो चला जाऊया आता तिकडे आपल्या घराच्या इकडे, बघूया कामगार आलेत का. आणि या इकडे आपली गिरण आहे, पिठाची चक्की आणि मसाल्याची चक्की, मसाला कुठला जातो. सो जाऊया तिकडे, बघूया येत आहेत का कामगार. लांब नाही आपलं घर, इकडे जवळच आहे, या घराच्या मागेच आहे. आणि आपला मेन हायवे आणि आपली वरची वाडी.
त्या घराच्या पलीकडेच आपलं घर आहे. तर मंडळी आता पोचलो आपल्या घराच्या इकडे. इकडे आंबे बघा, त्या दिवशी तुम्हाला बोललो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल काढलेले आंबे. तर आंबे काढून घेऊन गेले, तयार झालेले. जे तयार होतात तसे काढले जातात. नंतर एप्रिलमध्ये फुल सीझन चालू होईल. सो आता आलो आहे आपल्या घराच्या इकडे. पाहू शकता हे आपलं घर. या इकडे सिमेंट ठेवलं आहे, काल सिमेंट आणलेलं. इकडे वाळू चाळून ठेवलेली आहे आणि marble वगैरे आणलेलं आतमध्ये ठेवलं आहे. कडाप्पे वगैरे तिथे आपल्या गणेशच्या घराजवळ आहेत. हा दरवाजा आणला आपण रेडीमेड फॅन्सी दरवाजा आहे. हे विंडो, हे बाथरूमचे marble आहेत, त्याला ॲडराईट लावून ठेवलं आहे. आणि इकडे विंडोचे वगैरे आहेत, इकडे पण आहे किचनचे वगैरे. इकडे किचनचे हे विंडो, हे कडाप्पे. बाथरूमचं काम मेन राहिलं आहे. इथे त्यांना कन्सलिंग टाकून द्यायचे, त्यामुळे हे खिडकी वरती करायचे, त्यामुळे इथलं काम राहिलं आहे. आज गाडी आलीच नाहीत, आता आता येणार पण नाही. 9 वाजले. आणि या इकडे टाईल्स वगैरे टाईल्स आहेत. आणि हे मेन दोन दरवाजे आहेत, एक मागचा दरवाजा आणि एक बाजूचा रूम आहे त्याचा दरवाजा बाहेरून आहे त्याचा. आणि बाथरूमचे टाईल्स, किचन आणि हॉलची. आणि हे विंडो, एक आता विंडोचं काम आपला बाकी राहिलं आहे. तर आपला यूट्यूबर्स मित्र अमित वेंगुर्लेकर, तर त्याने आपल्याला कॉन्टॅक्ट दिला आहे. त्याला काल कॉन्टॅक्ट केला होता, पण त्यांनी काही रँडमली मला कोटेशन सांगितलं, पण त्यांना बोललो तो व्हॉट्सअप करा, कारण आपल्याला JSWचं पाहिजे होतं, ते नॉन जिंदलचं दिलेलं कोटेशन. तर बघू ते पण फायनल करायचं. अजून एक गावकर म्हणून आहे, त्यांनी पण आपल्याला एक कॉन्टॅक्ट नंबर दिला, तो पण आपला यूट्यूबर्स मित्रच आहे. तर यूट्यूबमुळे आपल्याला बरेचसे कॉन्टॅक्ट मिळतात यूट्यूबमुळे. आणि इकडे पण थोडीफार आता लेवल करून दिले. ही विंडो तर आपली काय याला याची दरवाजे पण आणले, ती पण रेडीमेड विंडो आहे. तर आत्ता थोडं लाईटीचं काम करून घेतो, कारण यांना फिटिंग करायला वेळ लागेल. जर राहायला आली तर काम झाल्यावर तर परत मला यायला नको, नंतर मी मेमध्ये येईन तेव्हा फिटिंग वगैरे करेन. सो आता त्यांना असे तात्पुरते बोर्ड वगैरे बसून देतो आहे, म्हणजे तेवढे लाईट चालू होतील. बाकी मग हळूहळू आपल्याला करता येईल. बघू आता, आता काय येणार नाही कामदार. आणि हे इकडे वरती दिसतंय नाही गॅप, इकडे आपल्याला चिरे लावायचे. आणि हा हे चिरे काढायला लागेल कारण चौकड आहे ती आपली मोठी आहे. कारण आपण 7 बाय 3चा फ्रेमच्या हिशोबाने ठेवलेली होती, ती माझी चुकी झाली, त्यांना सांगितलं तसं ठेवलेलं. कारण हा दरवाजा बसवायचा आपला प्लॅनिंगमध्ये नव्हता, कारण बजेटच्या बाहेर जात होता. सो आत्ता वाटलं की नंतर मेन दरवाजा तरी आपला लाकडाचा पाहिजे. सो त्याच्यासाठी एकदा एकदा खर्च केलेला परवडेल, कारण परत परत करायला नको. सो म्हणून तो दरवाजा फायनल केला आणि काल घेऊन आलो. तर आज पण गडी काय आले नाही, बघूया. चला आपल्याला जेवढं जेवढं काम सोपं करून ठेवता येईल तेवढं करून ठेवूया. कारण तिकडे चॅनल वगैरे जे आपल्याला बाथरूमवर टाकायचं त्याला पेंटिंग वगैरे काल करून ठेवलं आहे, ते राजा आल्यावर कट करेल साईजवर. चला तर मग आपण तरी काम करून घेऊया. तर मंडळी आता दुपारचे वाजलेत 12:45 आणि आई आता घरी गेली आणि मी थोडा वेळ अजून काम करत होतो. आई थोडा जेवणाचं बघायला गेली, कारण तिला सगळं पडतं, इकडे पण काम करायला लागतो, जेवणाचं पण बघायला लागतो. सो आता 12:45 वाजला आहे, जेवायला जायचं आहे. तर इकडे मी आता लाईटी वगैरे जोडून ठेवलं आहे. हे इकडे एक तात्पुरतं बोर्ड जोडलं आहे, एक किचनमध्ये बल्ब लावला आहे, एक इकडे लावला आहे आणि हा एक रूम तयार झाला आहे, इकडे एक बल्ब लावून ठेवला आहे. आता इकडे एक पंखा जोडून द्यायला पाहिजे, म्हणजे तात्पुरते राहायला आले तर त्यांना बरं पडेल. आणि एक बाहेर बल्ब लावायचा आहे. आणि इकडे जे कच होती पडलेली इकडचा साफ केला, एवढी जागा मोकळी झाली, हे चिरे सरळ लावून घेतले. आणि तिकडे आतमध्ये चॅनल होते ते डबल हात मारला त्याला. त्या तिकडे चॅनल ठेवलेले आहेत, 2 आहेत, आपण ठेवून दिलेले आपल्या कामाला येतील म्हणून. इकडे कोर बॉक्स यांना कलर करून ठेवला आता. काल एक हात मारला, आता एक हात मारला. आता संध्याकाळी राजा येऊन कट करेल, त्याच्यानंतर बघू कडाप्पे चढवायला लागतील, नंतर मग बाकी विंडोच्या marble विर्बलचं काम होईल. तर चला आता भेटू, जाऊया जेवायला आणि भेटूया आता दुपारनंतर. राजा I think 3 वाजता येतो, तेव्हाच भेटू आता. चला जेवायला जाऊया.
तर मंडळी आता वाजलेत 2:30 आणि आलोय पुन्हा आपल्या घराच्या इथे. दर टायमाला राजा एवढ्या टायमाला येतो, आज आला नाही, काय माहीत येतोय की नाही. आणि घरी का थांबलो नाही तर लाईट गेली, त्याच्यामुळे इकडे आलो. म्हणलो इकडे काहीतरी काम तरी करू. झोपायला जात होतो थोडा आराम करायला, पण लाईटच गेली. कारण त्याचा लाईटीचं पण काम आहे, तो लाईट नाही म्हणून पण येणार नाही, काय माहीत काय करतोय. बघूया, वाट बघूया, आला की भेटेलच तुम्हाला पण दाखवेन सो काय काय काम होणार आहे. तोपर्यंत इकडे बघू काय काय काम आहे, थोडं थोडं करत बसूया, येईल तेव्हा येईल. कारण आता राजा आलेला आहे आणि आपला नवीन ग्राइंडर घेतला, तो पाहिजे होता त्याला, म्हणून घ्यायला गेलेलो. तर आता इकडे मोल्डिंगचं काम चालू आहे, हे कॉर्नर मारतात marble चे, ते त्याचं काम चालू आहे. बाजूला जे मोल्डिंगची डिझाईन असते ते काम चालू आहे आता. मोल्डिंग आज सगळे मोल्डिंग करून ठेवणार, उद्या फिटिंग. बेळगाववाल्यांसारखा पाठरा फस.
पाणी हवा
<laughs>
हा थंड आहे का?
थंड म्हणजे सकाळी म्हणून
थंड फ्रीज मधला नाही
फ्रीज मधला
यावर गरम लागतं पाणी.
<laughs> सकाळपासून जास्त.
फ्रीज नाही ना आमची.
होती ना फ्रीज.
काय
होय, आमची नाही का
फ्रीज काय नाही मुंबई पण नाही, नाही पण नाही. मुंबई आमचं बर्फ खाता म्हणून फ्रीज घेत नाही.
मुंबई घेऊ का नको आमची?
हॅलो.
मग
हा ठेवते ठेवी का
अरे
बर्फ खा टराटर चावून खाता,
सुद्धा ह्याचा फ्रीज उघडीच ठेवतो, तसंच नाही पाणी पिता पितो, फ्रीज उघडी ठेवतो.
<laughs> बिल वाढून ठेवतं.
कारण माका भेटली तो बाबा. ऑफिस नाही.
तर आता आई चाय घेऊन येली आहे,
घ्या बटर, घ्या बटर काय झालं
बटर नंतर घेता, नंतर चहा बटर ठेव.
बटरनी चाय
पुन्हा तुका घे, तुका लागतं
फरसाण
तुका बटर नको.
काय नाही बरं तुमचा नक्की नसता काय नसता उगाच फुकट
घे रे, फरसान घे. उद्यापासून नक्की आता पुन्हा झाल्याशिवाय जाणार नाही आता.
म्हणून आणि टेन्शन येतात.
माझी दे.
अरे चिरे विरे चौकड इकड हो गो एका.
मग तो कसा रे प्लास्टर झाला ना
खूप काम चालू.
एक एक दाखवचा.
विशेष केला केला आणि पुढे आधी घेतला.
आता काय करणार बाबा, येत नाही ते का.
ही वतून ठेवतो खा.
आप्पा एक दिवस आम्ही जाऊन पाठी लागलेलो.
काय
आप्पा एक दिवस पाठी लागलो.
बाबूची पण बिस्किट.
दे इकडे.
उन्हात सगळे बसले.
येवा चाय पिओ.
रे मी उठते रे बस.
आतमध्ये बस रे.
फळी बी हा.
बिस्किट नाही आणलं?
बिस्किट नाही आणलं अरे राहू बघला आणू
हा
नको आता, नको
ना पैसे आणलो.
बटर.
बटर नको.
त्याका बिस्किट नाही आणलं. फोटो आणायचं.
बेळगाववाले कसे मारतात माहित आहे ना फटाफट. इकडे प्लास्टरचं काम करतो हा गुणवंत, आणि राजा आणि अमर तिकडे कटिंग करतोय, मोल्डिंग करतोय. तोपर्यंत हा इकडे हळूहळू लेवल करतोय प्लास्टरची. इकडे माल बनवतोय थोडा थोडा.